साहेब, मराठ्यांचा विजय झाला असं म्हणतायत. जरांगेंनी आता विजय सभा घेतली आणि आरक्षण त्यांना मिळालं.
असं आहे की तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाही.
हा थांब हो हो.
आम्ही सुद्धा शपथ घेताना
सेटिंग चेंज झाली. हो मग.
आम्ही काम करू without any fear and favour, कोणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कोणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
headphone लावून ना. ॲम्बियन्स नाही ऑडिओ लेवल वाढवली, माईक खाली ॲम्बियन्स नाही, ऑडिओ लेवल वाढवलेली, माईक पुढे आले.
आहे ना?
आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे,
हा, बघतो थांब
याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत.
थांब.
महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्या की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या.